hatkanagale Lok Sabha मतदारसंघात उमेदवारीवरून अजूनही वादविवाद सुरू आहेत. खासदार dhairyasheel mane यांच्या विरोधातील कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना उमटताना दिसतात. उमेदवारी मिळाल्यानंतर खासदार माने यांनी भाजप कार्यालयात घेतलेल्या पहिल्याच बैठकीत याचा प्रत्यय आला. यावेळी एका कार्यकर्त्यानं तीव्र भावना व्यक्त केल्या. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सर्व खबरदारी घेऊनही बैठकीतील गोष्टी व्हायरल झाल्यानं मतदारसंघात सगळीकडे चर्चा सुरू आहे. kolhapur आत भाजप कार्यालयातील बैठकीत भाजप नेते महेश जाधव यांनी खासदार sanjay mandlik यांचा जाहीर पंचनामा केला होता. असा प्रकार ichalkaranji तही होऊ नये याची दक्षता हाळवणकर यांनी घेतली होती. मात्र यातूनही एका उत्साही कार्यकर्त्यांनं हाळवणकर यांना विधानसभेला निवडून आणण्यासाठी तुम्ही काय करणार हे पहिलं सांगा, अशी बैठकीत मोठ्या आवाजात विचारणा केली. त्यावर हाळवणकर यांनी या कार्यकर्त्याला रोखलं. दरम्यान हा प्रकार कोणीतरी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. हा व्हिडिओ विरोधकांच्या हाताला लागताच पहिल्याच बैठकीमध्ये माने यांना घरचा आहेर अशी टॅगलाईन जोडून तो सर्वत्र व्हायरल झाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.